मिठू काय नाचतो शेवडा रे? ए मिठ्या, मम्माचा मिठू कशाला नाचतो? मम्माचा मिठू, ए मिठू, स्वीटी काय पाहिजे ग? उठ तिथून, उठ तिथून. काय? चला टाटा बाय बाय, जाते मी, जाते मी, टाटा. सोना ये ये स्वीटी, चल मी जाते हा, टाटा, चल टाटा. मिठू, ए मिठू, घे स्वीटी, मांजरीला दे, मांजरीला दे, खाते हो. काय आहे? पंचामृत आहे ना तो. काय आलं? तांदूळ, तांदूळ मी केला भात त्या तांदळाचा, ते दुसरे असतील. मौन व्रत आहे का तुझा? त्या तांदळाचा भात मी केला कालच. अरे ते तांदूळ नाही, ते डाळ पडली त्यात, दुसरे, ते दुसरे तांदूळ आहे. किडे पडलेत का त्याच्यात? काय रे मिठू, काय आलं? मग टाक जा धुवून टाक त्या भातात टाक जा. तुला ते वाटतं तांदूळ, ते कालच बनवले मी भात. चिडू टाटा बाबू, चल चल मी जाते, चला बाय बाय टाटा. तेव्हा काय आहे माझ्याकडे मिठू? हे बघ माझ्याकडे काय आहे, लसूण आहे, लसूण. मिठूला लसूण पाहिजे म्हणून नाचतोय तो. मिठू हवे तुला? हवे लसूण? माझ्या मिठूला लसूण पाहिजे. हा घे घे, खाऊ नको लसूण, चारशे रुपये किलो झाले बाई. ओली लसूण आहे तरी चारशे रुपये किलो आहे. तुला नाही देणार आहे बाई. हे बघ लसूण चारशे रुपये किलो झाले. मिठूला नाही देणार मम्मा लसूण, याला पाहिजे लसूण.
है ना, पाहिजे हो, हवे तुला. आधी बोल, बोल मम्मी मला दे, बोल बोल मम्मी मला दे. मी जाते, चल. नाही बोलणार नाही, बोल ना, बोल ना, बोल ना. बोलता नाही तुला पिढा. घे घे लवकर, पाहिजे तर घे ना टाकली, जा मग पकड. सुटीवरती बस, ये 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 इकडे वर चढ, ये लवकर, ये लवकर, तुला देते मम्मी, ये पटकन. मम्मा बनवायचं आहे अजून, नकोय तुला? उजू उजू गुंदीची, उजू उजू गुंदीची. आम्ही मम्मा खाणार आहे आता, माझी स्वीटी तर मम्मा खाएगी, पेडिग्री खाएगी.